अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव दत्त यांच्या आदिगुरु या अवताराविषयी माहिती पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये श्री गुरुदेव दत्त यांच्या शिवदत्त अवताराविषयी माहिती पाहणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री गुरुदेव दत्त यांचा शिवदत्त अवतार. भगवान श्री दत्तात्रय प्रभू यांचा पुढील अवतार शिवगुरु अथवा शिवदत्त या नावाने ओळखला जातो. या अवताराची गोष्ट पुराणात अत्यंत रोचक पद्धतीने सांगितली आहे. श्रावण शुद्ध अष्टमीचा तो दिवस होता. माहूर क्षेत्री पिंगळांग नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो वेदशास्त्रांमध्ये पारंगत होता. त्याने एकदा अत्यंत विचित्र असे दृश्य पाहिले. कृष्णालमाच्या झाडाखाली अत्यंत तेजस्वी तरुण आणि तरुणी दिगंबर अवस्थेत होते. अशा विचित्र स्थितीमध्ये तो तेजस्वी तरुण चक्क वेदांचे उच्चारण करीत होता. ते पाहून पिंगळांग ब्राह्मण आश्चर्यचकित झाला. त्याने त्या तरुणाला प्रश्न विचारायला सुरुवात केली. तू कोण आहेस? तू सं सुसंस्कृत दिसत नाहीस, पण तुला वेद येतात. तू ब्रह्मचारी व्यक्तीसारखा देखील दिसत नाहीस आणि गृहस्थाश्रमी जे आचरण करतात तसाही तू दिसत नाहीस. संन्यास धर्म धारण करण्याचं तुझं वय नाही. मग नक्की तुझा आश्रम तरी कोणता? यावर तो युवक उत्तरला, हे संपूर्ण जगच आत्मरूप आहे. माझा आश्रम हा पाचवा आश्रम म्हणजेच पंचाश्रम आहे, जो सर्वत्र आत्मस्वरूपच बघतो. त्याचं हे उत्तर ऐकताच पिंगळांगलाच कळून चुकले, हे तर साक्षात प्रभू दत्तात्रय आहेत. त्याने विनम्र भावनेने गुरूंना वंदन केले आणि आत्मकल्याणासाठी मला उपदेश करा अशी विनंती त्याने केली. दत्तात्रय प्रभूंच्या या अवताराला म्हणतात शिवरूप अवतार. या अवतारानंतर भक्तांना दत्तगुरूंचे दर्शन झाले, ते देवदेवेश्वर अवतारात. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीचा तो दिवस होता. आकाशात शततारका नक्षत्र होते. शुक्रवारचा तो दिवस होता. सकाळी सूर्योदयाच्या वेळीस श्री गुरु नर्मदा नदीच्या तीरावर माहूर क्षेत्री जंगलात अवतरित झाले. दत्तगुरूंच्या या अवताराबद्दल सांगताना मार्कंडेय ऋषी म्हणतात, माहूर क्षेत्रात शतानंद नावाचा श्री दत्तगुरूंचा एकनिष्ठ भक्त होता. त्याला दत्त दर्शनाची आस लागली होती. शतानंदला अनुग्रहित करण्यासाठी दत्तात्रेयांनी देवदेवेश्वराचा अवतार घेतला. यामुळे दत्तगुरूंनी नर्मदा तीरावरील अनेक तीर्थक्षेत्री वास केला.
तिथे असलेल्या अनेक साधू संतांना मार्गदर्शन केले. त्यांच्या निवासस्थानी शिक्षा ग्रहण करून त्यांना अनुग्रहित केले. याच अवतारात सह्याद्री पर्वतात दत्तगुरूंनी अनेक ठिकाणी निवास केला. त्यांच्या वास्तव्याने पावन झालेले दत्तशिखर आजही पवित्र मानले जाते. दत्तगुरूंच्या पुढील अवतारात त्यांनी त्यांच्या चोवीस गुरूंबद्दल माहिती सांगितली. हे दत्तगुरूंचे चोवीस अवतार जाणून घेऊयात पुढील भागात. पण त्याआधी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali_Sanskruti या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.